ही शंकरपाळी पाहिली ना? हो, तुमच्या लक्षात आलंच असेल. लहानपणीचे जी पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला अशा पत्र्याच्या डब्यात बिस्किट यायचे, खारे बिस्किट आठवले ना? पण ते षटकोनी आकाराचे होते. मी याला काजूचा आकार दिलाय. वाटतेत ना काजू, काजू फ्राय केल्यासारखे. खूप छान शंकरपाळी होते खारी शंकरपाळी, जिऱ्याची आणि ओव्याची अशी छान चव जिभेवर. आणि करून पहा आणि कसा आकार दिलाय तेही पहा, दाखवते तुम्हाला. साहित्य सांगते आधी. इथे मी जिरे घेतलेत, थोडा सोडा घेतला आहे, ओवा घेतला आहे आणि त्याच्यानंतर डालडा घेतला आहे मोहनसाठी. आणि इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे, ऊन देऊन चाळून घेतलेला आहे आणि मीठ चवीसाठी. आता मी एका ताटात, आता थोड्या वेळच झाले मी शंकरपाळीची पण रेसिपी टाकलेली आहे. खूप स सोप्या पद्धतीत एक चमचा मीठ टाकले मी. सोप्या पद्धतीत शंकरपाळी म्हणजे दूध किंवा तूप न वापरता अशी छान शंकरपाळी आणि सोपे प्रमाण पण सोपं असं मी दाखवलेले क रेसिपी पहा. आता हे सर्व साहित्य मी टाकून घेतलेले. डालड्याचं मोहन टाकलेलं आहे, त्यामुळे खुसखुशीत होईल छान सर्व साहित्य. आता जिरे मी तसेच टाकलेले नाही आहेत. जिरे मी आता खलबत्त्यात असे थोडेसे ओबडधोबड किंवा बारीक जरी केले तरी होते. काय होते, जिरे थोडेसे ओवा दिसला तरी काय वाटत नाही, पण जिरे मोठे असते तर ते असे जास्त दिसतात म्हणून मी थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत. आता ही सर्व मिक्स करून घेते. ही शंकरपाळी, खारी शंकर शंकरपाळी माझ्या मुलीला खूप आवडते. आणि एक हे अचूक प्रमाणे, ह्याच्यात काहीही बदल करू नका, कारण मी गेल्या वर्षीपासून ट्राय करते. गेल्या वर्षी मी सोडा टाकला नव्हता, त्याच्यामुळे खूप अशी कडक झाली होती. आता हे मला चांगली एकदम परफेक्ट प्रमाण असं मिळालेले आणि छान असं छान झालेले आहे खुसखुशीत. जास्त डालडाही टाकायचा नाही, त्यामुळे तेल धरते, त्याच्यामुळे प्रमाण जेवढं मी दिले तेवढंच टाकायचं. म्हणजे डालडा तरी सत्ता सात चमचा असेल डालडा पातळ करून मी टाकलेला आहे. आता हे असं पूर्ण मिश्रण मी आता करून त्याचा गोळा तयार करून घेणार आहे. प पाणी हे तुम्ही घट्ट गोळा करण्यासाठी जेवढं लागेल तेवढंच थोडं थोडं करून घ्या. पाण्याचं प्रमाण मी नाही सांगत, कारण कसं ते तिंबतानाच आपल्याला लक्षात येतं. एकदम घट्ट मळून घ्यायचं, जास्त पातळही करायचं नाही, त्यामुळे जास्त कडक होते आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही, त्यामुळे ते असं पिठाळ जाड लागते. त्यामुळे असं त्याप्रमाणे जास्त मऊ पण नाही झाली पाहिजे, असं थोडंसं भगऱ्या भगऱ्या असं झालं पाहिजे त्याचा गोळा. छान असा मळून घेते आणि त्याचे गोळे करून घेते मी. आणि आता हे लाटून घेते. अशा प्रकारे जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही. त्याच्यावर बघा ओवा असा छान दिसायला लागलेला आहे. जिरे जास्त मोठे दिसेल म्हणून मी थोडीशी खलबत्त्यात ओबडधोबड बारीक करून घेतलेली आहे.
अशा प्रकारे ते आता लाटून घेते आणि किती जाडी ठेवायची ते मी तुम्हाला दाखव. मराठी शाळेत असताना तुम्हाला काय काय देत होते शाळेत खायला ते ते मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आमच्या वेळेस पंधरा ऑगस्टला पार्ले बिस्किटचा पुडा किंवा खारे बिस्किट हे असायचे, गोळ्या द्यायच्या, लेमन गोळ्या असायच्या ते असायच्या. त्याच्यानंतर दूध पण आम्हाला एक वर्ष होतं, गरम दूध असं ग्लासभर असं एवढी लाटी जाड ठेवायची, दूध असायचं, सुकडी असायची. तुमच्या वेळेस काय काय होतं ते मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे लहानपणीच्या काही आठवणी असतील तर तेही सांगू शकता तुम्ही. हे पहा, असं मी एक टोपण घेतलेलं आहे. कुठलं बाटलीचं घ्या, औषधाच्या बाटलीचं घ्या, नाहीतर आपल्या थम्सअपच्या ते स्प्राईटच्या ते मी स्प्राईटच्या बाटलीचं घेतले टोपण आणि त्यांनी असं छान असं त्याचे आकार द्यायला लागले. असा छान काजूसारखा आकार वाटतो आणि तळल्यानंतर तर खूप छान असं दिसतो. आणि तुम्ही हे चौकोनी शंकरपाळीसारखेही करू शकता, पण हा आकार खूप छान वाटतो, असं बिस्किटासारखा वाटतो. किती मला आता ते करताना असं वाटतं की शाळेत ज्यावेळेस त्यावेळेस भेटत होते तसेच हे बिस्किट वाटायला लागले तळल्यानंतर. तर हे पहा किती छान आकार आला, असं चंद्रासारखा मस्त. आणि हे आता मी तळून घेते. मगा शंकरपाळी तळून घेतली होती, तेच तेल मी आता वापरलेलं आहे. हे पहा, असं ते सर्व मी आता दोन ह्याच्यात मी तळून घेते. अर्धा किलोची पण खूप होती आहे शंकरपाळी ही, खारी शंकरपाळी. आणि ह्या काजूसारखा आकार आहे त्यामुळे मी त्याला नाव पण तसंच दिले, खारे काजू शंकरपाळी म्हणून. माझ्या मुलीला तर हा आकार खूप आवडतो. खरंच वाटतं की हे काजूसारखे वाटतात. ज्यावेळेस जवळून पाहिल त्यावेळेस ते लक्षात येते त्यात ओवा ते आहे त्यामुळे, नाहीतर चवीला तर खूप छान लागते खारी खारी शंकरपाळी. आणि जास्त करून तो आकारामुळे खूप छान वाटते. ही रेसिपी करून पहा आणि ह्याच आकारात करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझे आता इथून व्हिडिओ आपल्या फराळीचे पडतीलच, ते पहा. शंकरपाळीचं थोडा वेळापूर्वीच मी व्हिडिओ टाकलेला आहे, लाँग व्हिडिओ, तोही पहा, करून पहा आणि पहा किती छान छान. आता सुरुवातीला मोठ्या गॅसवर आणि नंतर मध्यम आचेवर तळायचं. त्यामुळे कच्चंही ठेवायचे नाही, कच्ची ठेवली की ती मऊ पडती, कुरकुरीत राहत नाही किंवा खुसखुशीत राहत नाही. हे पहा, असे लाल थोडीशी काढून घ्यायची, खूप छान लागते. आणि या प्रकारे मी आता हे करून घेतलेले आहे. थोडे राहिलेले आता तळून घेते. खूप छान असे हा एक प्रकार होतो खारा आपला, गोड गोड तिखट ह्याच्याबरोबर हा खारा खारे बिस्किट खूप छान, आकार तर खूप छान वाटतो काजूसारखा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, हा आकार जर तुम्हाला आवडला असेल बिस्किटाचा, तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझे सर्व व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.